काही शिक्षण क्षेत्रातले लोक आहेत, वेगवेगळी लोक.
नाही, ते कोण? मला ते कोण आहेत?
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही अपॉर्च्युनिटीज कमी करता.
कसल्या अपॉर्च्युनिटी?
हिंदी भाषा.
असं काय हिंदीमध्ये ठेला टाकायचंय म्हणजे काय करायचंय का? डायरेक्ट आता पहिली ते पाचवी हिंदी घेतलं की लगेच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आम्हाला काम मिळणार आहे? काय आहे? तुमचं काय वाकडं झालं? पाचवी नंतर हिंदी आणि संस्कृत हे ऑप्शनल भाषा होत्या ना? याच्यात आजपर्यंत सगळ्या शिक्षण पद्धती सगळेच जण त्याच्यातच तयार झाले ना. मग अनेक लोक डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, शिक्षक झाले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. महाराष्ट्र मोठा आहे, पहिल्यापासून मोठा आहे, याच शिक्षण पद्धतीमध्ये मोठा आहे ना हो. मग असा काय साक्षात्कार झाला बाकीच्यांना की ज्याच्यातनं तुम्ही महाराष्ट्रावरती ही गोष्ट आणताय? पाचवी नंतर हिंदी घेऊन, मला असं वाटतं हिंदी घेऊन म्हणण्यापेक्षा हिंदी ऑप्शनल असताना हिंदी संस्कृतमध्ये शिकून दादा भुसे झाले का शिक्षण मंत्री? हं? मग विचारलं होतं त्या काय क्रेडिट रेटिंगमध्ये दादा भुसे स्विमिंग येतं का म्हणून?